अ, मुरली अण्णा मोहोळ जे केंद्रीय मंत्री आहेत, त्यांनी मिठी मारली आल्यानंतर अनेकांचा असा प्रश्न पडलाय की तुम्ही त्यांचे पुतणे आहात, अ, तुम्ही कुठचे आहात आणि अण्णा खरंच तुमचे चुलते आहेत का?
हो, नक्कीच ते चुलतेच आहेत आणि अण्णा तिथं होते म्हणून ते पूर्ण कुस्ती बघायला होते. दोन्ही कुस्त्या अण्णांनी बघितल्या. अण्णा पण खुश झाले होते आणि त्यांना मग नंतर ते वर बसले होते अजितदादांसंग, म्हणून त्यांना भेटायला गेलो आणि ते भावनिक झाल्यामुळं त्यांना मिठी मारली.
पण अ, हाच प्रश्न मी थेट विचारतो, कारण सोशल मीडियावर अण्णांनी जेव्हा व्हिडिओ टाकला तेव्हा पण प्रतिक्रिया अशाच उडत होत्या की अ, पुतण्यासाठी काकांनी काहीतरी राजकीय जोर लावला. ह्या जे काही अ, सोशल मीडियावरच्या कमेंट्स आहेत, म- आमचं काही मत नाही आहे, पण सोशल मीडियावर असं विचारलं जात आहे, ते वाचून तुला काय वाटतं आणि अ, काय कसं पाहतो या सगळ्या गोष्टीकडे?
मी वाचलं तर नाही सर, पण हे जे एक आता तुम्हाला सांगतो, दोन वर्ष आधी त्यांनी जिथं कोथरूडला महाराष्ट्र केसरीचं अधिवेशन घेतलं होतं, त्यांनी स्वतःनी घेतलं होतं. मी तिथं पहिली कुस्ती हरलेलो आहे. असं जर असं लोकांना असं वाटत असेल तर तिथंच मी महाराष्ट्र केसरी झालो असतं. आणि हे सगळे बोलणार आहेत हे कोणच पहिलवान नाही आहेत.